पप्पा आलेले आहेत सकाळ सकाळ. काय नाही, मला भाकरी घेऊन आलेले आहेत आणि मच्छीसुद्धा आणलेली आहेत. आणि मग पप्पांना काल मी डीमार्टहून सामान भरलं त्यांचं पण, मग ते सुद्धा घ्यायला आलेले होते. जर पिशवीला सामान भरलं आहे डीमार्टचं, थोडं पाणी आलं तर झाडांना पाणी शिंपतात आणि निघतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर काल रात्री आम्हाला यायला 12:30 वाजले. जर कालचा ब्लॉग बघितला नसेल तर काल आम्ही डीमार्टला मॉलला फिरायला गेलो होतो मुंबई साईडला. तर अलिबाग साईडला आम्हाला यायला 12:30 वाजले. आणि काल प्रीतला सांगितलं होतं की त्याची ड्युटी आहे, दुपारी बोलवलं म्हणून आम्ही निवांत सगळी शॉपिंग करत होतो, आरामात सगळं चालू होतं, घरी यायची घाई नव्हती. पण रात्री 12 काय बोलते 11:30 वाजता फोन आला, म्हणजे आम्ही ऑन the base होतो तेव्हाच फोन आला की त्याला सकाळी बोलवले. पटकन घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि झोपलो. आणि मग तो सकाळी उठून 4 वाजता उठला आणि मग तो गेला कामाला. सकाळची ड्युटी होती. तर आम्हाला सांगितलं की दुपारी जायचं होतं म्हणून आम्ही निवांत होतो. जर सकाळी जायचं असेल तर आम्ही लवकरच पटापट सगळं आवरून घरी आलो असतो. तर उशीर झाला घरी यायला, तरी पण तो थोडा वेळ 2-3 तास झोपला आणि मग सकाळी 4 वाजता उठून गेला कामाला. मी आहे आज तर मी उठलेच नाही, पाय दुखले. अंग तो सीवूडचा मॉल एवढा फिरून फिरून पाय दुखले अक्षरशः. सगळे शॉप बघत होतो आम्ही आज, कारण का खूप वर्षांनी गेलो होतो त्या मॉलमध्ये. तर पाय दुखले, त्याचे पण दुखले असणारच, तरी पण तो गेला कामाला. तर कामावरून येईल तो, संध्याकाळी येईल. तर मी आहे, तर आई पप्पांना सुद्धा माहिती नव्हतं की तो सकाळी गेला आहे म्हणून. त्यांना पण मी सांगितलं की तो दुपारी जाणार आहे. तर पप्पांनी सकाळी आमच्यासाठी भाजी पाठवली, म्हणजे चपाती भाजी भाकरी पाठवली की सकाळी नाश्ता, का आम्ही आज लेट उठणार होतो. पण तो गेला कामाला, तर ह्या दोघांना माहिती नव्हतं. पप्पा सकाळी माझ्यासाठी भाकरी घेऊन आले, भाकरी आणि भाजी, आणि त्यांचं डिमार्टचं सामानसुद्धा आणलं होतं, मग ते सुद्धा त्यांना दिलं. तर ते घेऊन गेले. पण त्यांनी येताना मला मच्छी आणलेली आहे, सुकी मच्छी. कारण का प्रीतला डब्याला सुद्धा सुकी मच्छी लागते आणि आम्हाला सुद्धा लागते. कालवण किंवा काही करायचं झालं तर सुकी मच्छीचं कालवण वगैरे करतो आणि त्याला डब्याला सुद्धा लागते. तर ते पप्पा सकाळीच घेऊन आलेले आहे. तर आता पहिली आईने मला भाकरी दिलेली आहे, ती खाते आणि मग थोड्या वेळामध्ये तुम्हाला मच्छी दाखवते काय काय मच्छी आणलेली आहे ते. आणि डीमार्टचं सामानसुद्धा लावायचं आहे. तर घरामध्ये खूप जास्त पसारा आहे आणि काल दिवसभर आम्ही नव्हतो आणि सगळं सामान आणले, जस्ट ठेवले, फ्रेश वगैरे झाले, घरातली बऱ्यापैकी कचरा वगैरे काढला. तर सामान लावालावी करायची आहे, पण थोड्या वेळात करेन, पहिले भाकरी खाऊन घेते. तर तुम्हाला सुद्धा दाखवते आईने काय काय पाठवलं ते. या डब्यामध्ये आहे भाजी, कसली भाजी आहे, सोयाबीनची भाजी पाठवलेली आहे, कारण की आज आहे उपवास, तर सोयाबीनची भाजी आहे. ताट घेतले मला मस्त, आता भाकरी आणि भाजी खाते. आणि ह्याच्यामध्ये आहे भाकऱ्या, हातावरच्या केलेल्या आहेत भाकऱ्या, 4 पाठवल्या, कारण का तिला वाटलं प्रीतसुद्धा आहे भाकरी खायला आणि आईची हातावरची भाकरी आहे, ते 4 भाकऱ्या पाठवल्या तिने. तर मी एक भाकरीशी मस्त खाऊन घेते. तर हा आहे माझा नाश्ता, या भाकरी खायला.
आईचं घर जवळ असलं की हा फायदा असतो, म्हणजे माहेर जवळ असलं की हा फायदा असतो की आईला सांगितलं भाकरी पाठव मला, हे दे मला ते दे, की आई सगळं पाठवत असते. घर जवळच आहे माझ्या आईचं, 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यामुळे पप्पा पटकन गाडी घेऊन माझ्याकडे येऊ शकतात, मी त्यांच्याकडे जाऊ शकते. प्लस माझं सासरसुद्धा जवळ आहे, 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर या भाकरी खायला बसते मी आता. नंतर भाकरी खायल्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात करते. गुड इव्हनिंग मंडळी. 4 वाजलेले आहेत आणि प्रीतसुद्धा कामावरून आलेला आहे. घरातलीच कामं करत होते काही ना काही, त्यामुळे शूट करता आले नाही. आणि जेवण पण काय मी बनवलं नाही. आई पप्पांनी भाकऱ्या दिल्या होत्या, त्याच्या जरा जास्तच दिल्या होत्या, कारण का प्रीतला सुद्धा होत्या, पण प्रीत गेला कामाला, त्यामुळे मलाच खाव्या लागल्या. तर ऑलरेडी एक आहे माझ्याकडे, म्हणजे 1-2 भाकऱ्या आहेत. आई पप्पांनी जरा जास्तच दिल्या होत्या, त्यामुळे सकाळी पण नाश्त्याला तेच खाल्लं, भाकरी आणि भाजी, आणि मग दुपारी सुद्धा तेच खाल्लं. कारण का एकटीला परत मी जेवायला काय बनवू, म्हणून मी तेच खाल्लं. आणि मग प्रीत आता आला, चहा वगैरे त्याला दिला आणि आता बसते मी सामान भरायला. आणि मच्छीसुद्धा दाखवते, कारण का मी मच्छीचं जी पिशवी होती ती ओपनच केली नाही, कारण का वास येतो मग जास्त मला, म्हणून ती तशीच ठेवली होती. प्रीत आल्यानंतर मी ओपन करेन आणि काय आहे ते मच्छी तुम्हाला दाखवेन. स्पेशली प्रीतसाठी घेतलेला आहे, गेला तो. तर तिला साफ करून ठेवायची असेल, अजून बघितलीच नाही आहे मी काय. आईने जस्ट मार्केटमधून घेऊन पप्पांकडे पाठवून दिली माझ्याकडे. तर आई 2-3 दिवसांनी परत येणारच आहे, कारण याची नाईट चालू झाली की मग आई पप्पा येतीलच, मग तेव्हा साफ वगैरे करून ठेवू आणि मग उन्हामध्ये सुद्धा तापून ठेवायची आहे. पण पहिले मी आता तुम्हाला दाखवते की कोणती मच्छी आणि काय आणलेलं आहे ते. तर बसते, प्रीतला सांगते कॅमेरा पकड, पटापट दाखवते काय सामान आणलेलं आहे आणि प्रीत मला मदतसुद्धा करणार आहे.
नवऱ्यासाठी खास मच्छी.
ओ तर डीमार्टचं सामान सुद्धा तुम्हाला दाखवते काय शॉपिंग केलेली आहे ते. तर आता खाली बसले पिशवी घेऊन आणि तुम्हाला दाखवते काय काय मच्छी आहे. तो वास खूप येतोय मच्छीचा, सुक्या मच्छीचा वास येतोच तसं पण. तर दाखवते. आई पप्पांची लाडकी आहे, त्यामुळे आई पप्पा मला सगळं काही ना काही पाठवत असतात. अरे वा, चिंच पण पाठवलंय मला.
वा वा वा, माझ्यासाठी खास.
चिंचेचा गोळा आहे, आता कालवणामध्ये वगैरे लागतो ना आपल्याला चिंच. चिंच माझी संपली होती तर ती सुद्धा पाठवून दिलेली आहे. मच्छी काय पहिले सगळे काढते. ओ my God, काय काय दिलेलं आहे. मोदकांचा साचा पण आणलाय.
अरे वा, मस्तच. हे बघ आंबाडी, आंबाडीची रेसिपी.
हे बघ वास बघ.
आणि ही जवळा, जवळा, जवळ्याच्या 3 पुढे आहेत.
नाही सेमच आहे. हा नाही, जवळ आहे, जवळ आहे. हे डब्याला जास्त लागतं. ही आहे ना, अरे वा, पांढरी शुभ्र एकदम, म्हणजे ताजी आहे. जवळा आहे म्हणजे सुकट. आणि ही जी आहे ना ती आंबाडी सुकट आहे, म्हणजे मोठी कोलबी. आणि एका ताईने मला कमेंट केली होती त्यांच्याकडे याला कर्दी, कर्दीच ना असंच काहीतरी शब्द आहे, कर्दी, हा कर्दी बोलतात.
काही जणी ह्यांना. तर त्या ताईने मला कमेंट केली होती की त्यांच्याकडे या कोलबीला कर्दी असं म्हणतात. तर कर्दी पण बोलतात काही जणी, म्हणजे काही आमच्याकडे सुद्धा, पण आमच्याकडे आंबट सुकाला बोलतात. असो, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या भाषेनुसार वेगवेगळी नावं पडलेली आहेत.
बोलीनुसार.
पण हे कर्दी ताईने सांगितलं तर माझ्या डोक्यात राहिलं परफेक्ट की त्याला कर्दी सुद्धा बोलतात.
आणि हे काय
आणि हे I think so ना वाकटे आहेत.
वाकट्या तुकडे केलेल्या.
हे सगळं प्रीतलाच आवडतं.
मी एकटाच खातो.
पिशवीमध्ये सगळं दिलंय, त्याला सुकवायचं आहे. अरे वा, कापून वगैरे दिल्यात.
वा, मजा आहे तुझी, मजा आहे.
ह्याला वाकट्या बोलतात आमच्याकडे. ह्याचं कालवण करतात है ना.
हो, तुमच्याकडे पण करतात ना?
ह्याला काय बोलतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे. आमच्याकडे वाकट्या बोलतात. तर ही सुकी मच्छी आहे,
सुकी असते तिला वाकट्या आणि ओला असते त्याला बघा ना.
मला पण नाही माहिती तेवढा.
बघा बघा.
असो. तर हे ही पण हेच जास्त दिले का डब्याला जास्त हेच खातो ना आपण.
हे पण आहे जवळा.
तर अशी मच्छी आहे आणि चिंच दिलेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते डीमार्टचं सामान. परत भरते भरते.
पहिले हे भरून ठेव पिशवीत.
आता तुम्ही बोलत असाल की कधी गेली की तू डीमार्टचं सामान आणतेस, महिन्याचं किंवा 2 महिन्याचं. माझं असं काही फिक्स नाही की महिन्याचंच भरते किंवा 3 महिन्याचं एकदाच भरते, कारण की कधी आम्ही दोघं असतो, कधी माझे आई पप्पा असतात, त्यामुळे दोघं चौघं, कधी आम्ही त्यांच्याकडे जातो जेवायला, त्यामुळे कधी सामान संपतो कधी सामान संपत नाही, त्या हिशोबाने आणते. तर कधी घरातलं सामान संपलं की लगेच आणतो आम्ही. असं काही महिन्याचं, 2 महिन्याचं, 3 महिन्याचं असं नाहीये का परत कमेंट मला येईल की आता सामान भरलं आणि परत तुम्ही सामान का भरलं.
म्हणजे तुम्ही असं बोलाल तिला.
हा, तेच सांगते मी की असंही होऊ शकतं. काही काहींना माहित नसेल की घरातलं सामान संपलं तेव्हा मी आणते. आता डीमार्टला गेले होते म्हणून
आणि तिकडे फेरी झाली की मी घेऊनच जातो तिला, चल म्हणजे 500 रुपयाची वस्तू असेल तर 2500 रुपये खर्च करायची.
हा, येस, प्रीतला मजा वाटते मेन म्हणजे. आणि हा पोलीपाट आणलाय मी. तसं पण एक घरामध्ये पोलीपाट आहे, पण त्याचं म्हणणं असं आहे की तो जुनावाला जो पोलीपाट आहे ना त्याला आपण चॉपिंग बोर्ड करूया आणि ह्याला चपाती वगैरे लाटायला करूया. मग ते चॉपिंग बोर्डला ना बुरशी वगैरे पकडते.
आणि ते बांबूचे असतात तर मग ओले झाल्यानंतर मग ते सेपरेट होतात.
हा, लाकडी काळी काळी अशी बुरशी पकडते, म्हणून तो बोलला तो घ्यायचंच नाही, आपण पोलीपाट चांगला घेऊया आणि त्याच्यावर तू पाहिजे तर चॉपिंग कर. मग हा नवीनवाला ह्याच्यावर मी चपाती वगैरे लाटेन आणि जुना आहे तो त्याला चॉपिंग बोर्ड करणार आहे. ही आयडिया कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रीत मला बोलला असं करूया, म्हणजे ठीक आहे चल. आणि हे आपलं नेहमी घरातलं सामान जे काय संपलं असेल तर चहासोबत हे पाहिजेच ना, खारी बटर, हे प्रीतच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
हे माझ्या आवडीच्या वस्तू.
मी त्याला बोललो घेऊ नको, जास्त आपण मैदा खातोय, आणि त्याचं असं म्हणणं आहे पाहिजे पाहिजे, तर ठीक आहे. आणि मग हे रवा, शेंगदाणे, डाळ हे जे आहे ते बेसिक. आणि यावेळेला ना आम्ही लोणचं वेगळ्या ब्रँडचं आणले, छोटंसंच आहे, ट्राय करायला आणलंय.
कुठला आहे ब्रँड बघू?
अस्सल मराठी, हा दिसतंय?
थांब, बघू देतो. निलॉन्सचं आहे ना? ठीक आहे, ठीक.
आंब्याचाच आहे पण वेगळा आहे काहीतरी, तर ट्राय करूया.
म्हणजे सिद्धिविनायकची चव घेतली, आता प्रवीणची चव घेतली, आता ह्याची जरा चव घ्यायची आहे.
हा, सिद्धिविनायकचं पण खातो. आणि बाकीचं आपलं नेहमीचं सामान जे घरामध्ये लागतं, गूळ आणले आम्ही जास्त चहा कधी गुळाचा करतो, कधी साखरेचा करतो, कारण की दोघं असं तर ठीक आहे गुळाचा करतो, पण आई पप्पा आले किंवा मला ते गुळ कापायला वगैरे कंटाळा येतो, मग कधी कधी त्यांना मी साखरेचा देते, नाही असं नाही.
गुळाचा चहा.
आणि आपलं नेहमीचं सामान काय काय आहे ते, आणि कुठेही गेलो तरी आम्ही हे घेऊन येतो, कारण की आम्ही दोघं असे होत ना की एकदाच चिकनचं काही बनवायचं झालं ना, कंटाळा आला बनवायचं तर बिर्याणी भात बनवतो आणि हा मसाला टाकतो की झाला आपला कुकर बिर्याणी.
छान छान. चिकन बिर्याणी मिक्स कुकरमध्ये लावून टाकायची.
आम्ही दोघं ना असं पटकन जसं इन्स्टंट कसं जेवायला बनवतो तसं आम्ही बघत असतो, असं आम्ही दोघं पण तसेच आहोत. आणि हे चिकन मसाला वगैरे तांदूळ आणि बस, जास्त काय नाही, जे बेसिक आपलं सामान आहे तो. आता सगळं काढले बाहेर, आता पटापट लावते मी. आणि आईने मला झाडं सुद्धा दिली, मिरचीचं झाड दिलेलं आहे, वांग्याचं झाड दिलेलं आहे, पप्पा घेऊन आलेले आहे. आता हे पटकन सामान लावते आणि बाहेर जाते झाडं लावण्यासाठी. नंतर मग ते उद्या परत ते कोमजून जातील, म्हणून आता ताजी आहे तेव्हाच मातीमध्ये आपण लावून घेऊया. आता हे पटापट भरते.
तर एवढी अशी खरेदी झालेली आहे. आणि डीमार्टला गेलो की आम्ही ट्यूबलाईट, बल्ब वगैरे घेऊन येतो.
आणि हा ते पण तिकडे आहे, चहा पावडर आहे, साखर आणि तेल.
चहा पावडर आहे. एवढं सगळं आणलं. या माझ्या वस्तू आहेत, मी शॉपिंग करतो जास्त, कारण आपल्याकडे तेल कसं थोडं स्वस्त नाही मिळत.
<laughs> हा, डीमार्टमध्ये स्वस्त मिळतं.
तिकडे गेल्यानंतर एकदम लॉट आणि ट्यूबलाईट, बल्ब वगैरे स्वस्त मिळतात.
हा, आणि हा सुद्धा ड्रेस घातलेला आहे, तो सुद्धा मी ऑनलाईन घेतलेला. आता मी तुम्हाला सांगितलंय कालच्या ब्लॉग जे जे कपडे मी घालेन त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मिळेलच. तर हा ड्रेस पण काही जणांना आवडला होता, मला कमेंट केली होती तर ताईने की याची लिंक पाठव, मी त्यांना लिंक पाठवली असेल. तर हा सुद्धा मी ॲमेझॉनवरून घेतलेला आहे, ह्याची सुद्धा लिंक तुम्हाला
तरी पण डिस्क्रिप्शन म्हणजे व्हिडिओच्या खाली डिटेल्स असतात, ते ओपन केलं तर तुम्हाला लिंक दिसतील.
खाली मिळेल. हा, ओके, मस्त आहे ना हा कलर.
आणि ॲमेझॉनला तसं हिचं संकूचं स्टोअर आहे ॲमेझॉन,
हा, जे जे कपडे मी वापरते त्या सगळ्याचं एक दुकान बनवलंय,
त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन शॉपिंग करू शकता.
करू शकता. हा हा, मग तुम्हाला बघायला मिळेल काय काय आहे ते.
म्हणजे ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये.
प्रत्येक ब्लॉगला मी सांगत आहे, मी कोणता जर कपडा जो ऑनलाईन घेतला असेल तो मी तुम्हाला कमेंट करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकत जाईल, मी तुम्हाला समजेल.
नाहीच टाकलं तर तिच्या स्टोअरला व्हिजिट करा.
हा, आणि मला कमेंट सुद्धा करू शकाल की काय जर मी नवीन घातलं असेल तर तुम्हाला इन केस आवडलं असेल तर. आता हे सगळं मला परत किचनमध्ये घेऊन जायचंय, पिशवी म्हणून पिशवीमध्ये भरून ठेवते.
आणि आता आलो पाठीमागे झाडं लावण्यासाठी. आईनी मिरचीची आणि वांगी आहेत, मला थोडी वांगाचं झाड आहे ते लावायचं आहे. प्रीत आलाय पाठीमागे सगळं हत्यारं घेऊन माती खणण्यासाठी, तर दाखवतोय तुम्हाला. आणि हा जो आहे ना आलेला इथे, तो आलं लावलेलं आहे. तो बोलतो त्याला बघायचं आहे किती मोठं झालंय तो. असा हा प्रीत सावकाश राहू दे, पण तो सुकला रे झाड. आलंय की नाही?
सुकला म्हणून बघायचं ना कशी कशी
आपण कधी लावलंय आल्याचं झाड? तोडला जा बघ, आलेला आहे. तुम्ही तोडलास प्रीत.
तो तुला हे अभि
<laughs> आलेले कोंब त्याला ना.
नाही, त्याला माती भुसभुशीत नाही ना, वाढ नाही त्याची. खूप खूप दिवस.
हे बघा, हे आहे आलं जे आपण चहामध्ये टाकतो ना ते आहे हे. त्याचं झाड लावलंय. त्या आल्याला आलेला कोंब तर आम्ही मातीमध्ये पुरला. वास येतोय बघ आल्याचा. आला नाही, वाढला नाही.
आला आलाच नाही.
<laughs> दगड दगड आहेत, माती नीट करायला पाहिजे होती.
पळ बघू जरा,
चलो
भुसभुशीत माती लागेल त्याला.
झाडं दाखवते तुम्हाला मी. ही आहेत ती झाडं मिरचीची, आईने सुद्धा मार्केटमधूनच आणलेली आहेत. मिरचीची आहेत आणि वांग्याची आहेत. त्यांना पाण्यामध्ये ठेवलं होतं, आता लावते एक एक. केलेला आहे आळा, याला आळा बोलतात. आता एक एक झाड लावतोय. पहिले मिरचीची लाव रे,
मिरचीच आहे ही पण मिरचीच आहे, ही पण मिरचीच आहे.
ही मिरची आहे ना. हे बघ त्याला मिरची पण आले. मला असं वाटतं ही आईने ना घरची दिलीत, मला असं वाटतंय.
हा मिरची आहे, वांगी आहेत.
घरी आले होते माडे ती मला वांगे हे विकत आणले असतील आणि हे घरचे आहेत. हे बघ त्याला मुळं पण आलेली आहेत. तर लावतोय. संध्याकाळच झाले तशी पण, पण उजेड आहे बऱ्यापैकी. ती मिरचीची आहेत ना? ठीक आहे. आत्ताच झालेलं आहे जेवण. मस्त जेवलो, भांडी वगैरे घासली, ओटा वगैरे साफ करून ठेवला. आजच्या दिवसाची सगळी कामं माझी झालेली आहेत आणि आता बसले जरा प्रीतसोबत गप्पा करत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.